जाधव. थोडं कुंकू लावल्यानंतर पाठीमागे साडी देत चालायचंय. तीन लाईनी करा.
इथला का तुम्ही? हा, इथला नाही.
ज्या इथल्या महिला त्यांना द्यायचे नाही, फक्त वारकऱ्यांना साडी. इथल्या महिला जेवायला बसा, काय हरकत नाही. डॉक्टर कसे कोण आहे? मुंबई बाई इकडे या. बर, असू द्या. बर, ठीक आहे. पोषगाव आहे त्यांचे. हा, परत लावायचं नाही, फक्त ज्या वाटत्यात त्यांनीच लावायचं. चला, ए साड्या ना पुढं. हा, ओळखीचा. फक्त वारकऱ्यासाठी साड्या आहेत. इथल्या महिला कोणी जर जेवणासाठी बसले असाल तर बसा, फक्त साडी घेऊ नका. काय पाहिजे? चला, साडीचा बंडल.
उरका उरका उरका, पटापटा उरका, आबाळ आलंय. थांबा ना, चालेल एक एक.
दिंडीतील कोणी महिला जेवणासाठी राहिले असतील, साडी वाटप चालू आहे, परत साडी मिळणार नाही आणि जेवणही मिळणार नाही.
चला चला, पटापटा उरका, घ्या हात घ्या.
सगळ्यांनी पहिल्या पंक्तीला येऊन बसायचंय.
आबाळ आलंय, पटापटा घ्या. काकी, पटापटा पटापटा घ्या, पाऊस आबाळ आलंय. डबल डबल नका लावत बस, उरका उरका उरका, सिंगल लावत चला. हा, फक्त एकच लावू द्या, तुम्ही लावू नका कोणी, फक्त हे लावते कारण आबाळ आलंय, उरकायचंय. पटापटा पटापटा उरका.
रिटर्न कुंकू लावू नका, ते लावता ते तुम्हाला, तुम्ही परत लावू नका, वेळ जातोय त्यामध्ये. चला, दिंडीतील महिला कोणी राहिले असेल तर ताबडतोब इकडे यायचंय. मला अजून कमी महिला दिसतात, 5-25 महिला नाहीत अजून.
पोशाखवाल्याला घेऊन आलो.
हा, ज्यांना पोशाख झाला त्यांना घेऊ नका म्हणा.
ज्यांना मंदिरामध्ये पोशाख झालेला आहे त्यांनी साड्या घेऊ नका, कारण त्या पोशाखावर तुमच्या साडी टाकलेली आहे.
तिकडे ते डॉक्टर.
इथं. हा, अहो येऊ द्या ना इथं, जेवायला यावंच लागेल ना, करा जेवणा. इथं येऊ द्या, इथं येऊ द्या. मी पोकारतो सकाळपासून. इकडे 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 या, इकडे या तुम्ही, इकडे या तुम्ही, इकडे या.
2 मिनिटं सगळ्यांना वाटू द्या एकदा. पटापटा उरका, लय आबाळ आलाय, पाऊस आलाय, पाऊस आलाय, उरका लवकर. एकदा उठलं ना.
देतो कपडे आणायसाठी. कोणी पंक्तीला बसायचं राहिलं असेल महिला मंडळ, कपडे कुठे जात नाही. साडी जाईल पुन्हा होकलून. वाळाय घातलेले कपडे पेसले तरी परत वाळतील, पण साडी परत होकल्या मिळणार नाही.
हो, हातात घ्या ना तुम्ही, करा करा.
त्यो.
तू तर पहिली खा.